जय संविधान, जय हिंद. आज मोहोळ तालुका तहसील कार्यालय आणि पोलीस चौक स्टेशन समोर बहुजन पॅंथर सेनेतर्फे धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर धरणे आंदोलन हे बेमुदत धरणे आंदोलन आहे. आमची मागणी हीच आहे, ज्या तंबाखूजन्य पदार्थामुळे देशातील, विशेषतः महाराष्ट्रातील तरुणांच्या जीवन उद्ध्वस्त होत आहे, तो गुटखा सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार व्हावा आणि विशेषतः मोहोळ तालुका हे गुटख्याचे केंद्रबिंदू बनत चाललेलं आहे. मोहोळ तालुक्यातील रशीद तांबोळी असू दे, सागर कोळी हे मोठे मासे आहेत, यांच्यावर कारवाई व्हावी या मागणीसाठी आम्ही हा आंदोलन करीत आहे. आज जेव्हा एका संस्था, एखादी सामाजिक संघटना माफिया विरोधात कारवाईची मागणी करते, प्रशासन या माफियांना सोडून लहान लहान पानटपरीवर कारवाई करून मोठी कारवाई केल्याचे दाखवत असते. तसं न करता मोठ्या माशांना वर कारवाई व्हावी हीच आमची मागणी आहे आणि जोपर्यंत ही मागणी आमची पूर्ण होत नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन चालू राहणार आणि या आंदोलनाला जनतेच्या सहकार्य लाभेल हीच अपेक्षा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या P news 24 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.